प्रेक्षकांनो नमस्कार, मी मुकेश शिंदे. आज पुन्हा एकदा आपल्या BMS news चॅनलमध्ये मी आपल्या सर्व प्रेक्षकांचं मनपूर्वक स्वागत करतो. मित्रांनो, आपल्या सर्वांना ठाऊक आहे आपल्या चॅनलची टॅगलाईन, उघडा डोळे आणि वापरा डोके. मित्रांनो, संपूर्ण देशभर लोकसभा निवडणुकीची तयारी सुरू आहे. आचारसंहिता लागू झालेली आहे. महाराष्ट्रामध्ये वेगवेगळ्या पद्धतीचे राजकीय आखाडे सुरू आहेत, वेगवेगळ्या पद्धतीची व्यूहरचना सुरू आहे. कालच महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे अध्यक्ष सन्माननीय राज ठाकरे साहेब हे केंद्रीय गृहमंत्री आणि भाजपचे नेते अमित शहा यांना भेटले आणि मनसे आणि भाजपा युती यावर मोठ्या प्रमाणामध्ये चर्चा होऊ लागलेली आहे. तशा पद्धतीची बातमी ही लवकरच येईल अशी शक्यता प्रसारमाध्यमातून वर्तवली जात आहे. आणि दुसरीकडे महाविकास आघाडी जी आहे त्या महाविकास आघाडीमध्ये ॲडव्होकेट प्रकाश आंबेडकर यांच्या वंचित बहुजन आघाडी ह्या पक्षाची उपेक्षा सुरू आहे आणि त्यांना किती जागा द्याव्यात, कुठल्या जागा द्याव्यात, त्या निवडून येतील का, कुठल्या मतदारसंघामध्ये त्यांची तयारी आहे, यावर काही भाष्य होताना दिसत नाही. आणि वंचित बहुजन आघाडी ही महाविकास आघाडीचा भाग आहे की नाही यात मोठा संभ्रम हा या ठिकाणी आपल्याला दिसतोय. मित्रांनो, प्रसारमाध्यमामधनं वंचित बहुजन आघाडी आणि महाराष्ट्र नवनिर्माण सेना ह्या दोन प्रादेशिक पक्षांचा बोलबाला मोठ्या प्रमाणामध्ये आपल्याला दिसतोय. समाज माध्यमातून सुद्धा प्रकाश आंबेडकर, राज ठाकरे ह्या दोन नेत्यांबद्दलची उत्सुकता, सहानुभूती आणि तितकीच ती उत्कंठा ही आपल्याला मोठ्या प्रमाणामध्ये पाहायला मिळते. कारण हे दोन्ही पक्ष तळागाळामध्ये जाऊन सर्वसामान्य जनतेची कामं करतायत. राजकीयदृष्ट्या ताकदवान असूनसुद्धा मतदार मोठ्या प्रमाणामध्ये ह्या दोन्ही नेत्यांच्या आणि दोन्ही पक्षांच्या बाजूने असूनसुद्धा ह्या पक्षांना राजकीयदृष्ट्या फारसं प्रतिनिधित्व मिळालं नाही, राजकीय यश मिळालं नाही. महाराष्ट्र नवनिर्माण सेनेला सुरुवातीच्या काळामध्ये त्यांचे काही 12-13 आमदार निवडून आले. त्यानंतर नाशिक महानगरपालिकेची सत्ता त्यांना मिळाली. ॲडव्होकेट प्रकाश आंबेडकरांकडे सुद्धा अकोल्याची जिल्हा परिषदेची सत्ता त्यांच्याकडे आहे.
परंतु ह्या दोन्ही नेत्यांना त्यांच्या कर्तृत्वाचं अनुसरून संपूर्ण राज्यामध्ये असं मोठं घवघवीत यश, राजकीय यश काय मिळालं नाही आणि म्हणून ते दोन्ही पक्षाचे कार्यकर्ते सातत्यानं मेहनत घेत आहेत. स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीमध्ये पण त्यांना फारसं यश आतापर्यंत संपादन झालेलं नाही आणि म्हणून आताच्या ह्या निवडणुकीमध्ये हे दोन्ही नेते आणि ह्या दोन्ही पक्षाकडे मोठा फोकस आपल्याला ह्या ठिकाणी पाहायला मिळतोय. आणि म्हणून ह्या दोन्ही नेत्यांना, दोन्ही पक्षांना मानणारा मोठा जनाधार मतदार जो महाराष्ट्राच्या खेडेपाड्यामध्ये आहे, हा मतदार अत्यंत उत्सुकतेने, उत्कंठेनं ह्या राजकीय परिणाम काय असतील, ही राजकीय प्रक्रिया कशी होईल, युती आणि महायुती, महाविकास आघाडी यामध्ये हे पक्ष सामील होतील की नाही होतील आणि रंगत कशी होईल, उमेदवार कोण असतील, यावर गाव खेड्यापाड्यामध्ये सर्वत्र मोठ्या प्रमाणामध्ये चर्चा होत आहेत आणि हे दोन्ही हायलाईटमध्ये दोन्ही पक्ष आलेले आहेत. आणि म्हणून जर महाराष्ट्र नवनिर्माण सेना हा भाजपचा चौथा भिडू बनेल आणि जर महाविकास आघाडी जी आहे त्यांच्याबरोबर वंचित जाणार नाही तर मात्र निर्णय, निवडणुकीचे निर्णय, अंतिम निर्णय हे अत्यंत धक्कादायक आहेत, होतील, येतील, हे काय सांगायला कुठल्या भविष्यकाराची गरज नाही आहे. आणि म्हणून ह्या दोन्ही पक्षाचे कार्यकर्ते ज्यांची सातत्यानं राजकीयदृष्ट्या उपेक्षा झालेली आहे, सर्वसामान्य जनता, मतदार हा विश्वास व्यक्त करतो की हे दोन्ही नेते ज्यांच्या सभेला लाख लाखाच्या गर्दी होते, राजसाहेब ठाकरे यांची कुठेही सभा असेल, ॲडव्होकेट प्रकाश आंबेडकर साहेबांची कुठेही सभा असेल, कितीही वाजता असेल, तर प्रचंड गर्दी ह्या दोन्ही नेत्यांच्या सभेला मतदार जनता करते. हे दोन्ही नेते वास्तववादी भूमिका मांडतात, त्यांची गरिमा आहे, महिमा आहे आणि कशा पद्धतीच्या लोकांच्या मनावर हे नेते खऱ्या अर्थानं राज्य करतात. आणि म्हणून आता ह्या लोकसभेच्या निवडणुकामध्ये ह्या दोन्ही पक्षाची आणि दोन्ही नेत्यांची भूमिका ही अत्यंत महत्त्वाची झालेली आहे.
संपूर्ण राजकीय चर्चा राजकीय वर्तुळामध्ये वंचित बहुजन आघाडी आणि प्रकाश आंबेडकर हे महाविकास आघाडीमध्ये सामील होतील का? महाराष्ट्र नवनिर्माण सेना आणि राज ठाकरे यांचा पक्ष हा भारतीय जनताबरोबर युती करेल का? त्यांना किती जागा मिळतील, त्या जागा कुठल्या असतील आणि त्यांचे कोण उमेदवार असतील, यावर सातत्यानं राजकीय वर्तुळामध्ये चर्चा रंगलेली आहे. आणि म्हणून संपूर्ण महाराष्ट्राचं राजकारण ह्या दोन नेत्याभोवती आणि ह्या दोन्ही राजकीय पक्षाभोवती फिरतंय असं म्हटलंच तर वावगं ठरणार नाही. आणि म्हणून मित्रांनो, राजकारणामध्ये क्षमता असूनसुद्धा जर यश मिळालं नाही, सातत्याने उपेक्षा होत असेल तर कार्यकर्त्यांचं खचीकरण होतं. आपण पाहिलं, ॲडव्होकेट बाळासाहेब म्हटले की कशा पद्धतीनं ह्या महाविकास आघाडीकडनं आमची राजकीयदृष्ट्या अस्पृश्यतेची जी वागणूक आम्हाला मिळते, आम्ही आजसुद्धा राजकीय अस्पृश्य आहोत असं ते वारंवार म्हटले. दुसरीकडे महाराष्ट्र नवनिर्माण सेना आणि राज ठाकरे हे वास्तव मांडतायत, महाराष्ट्रातील तमाम जनतेच्या हिताचं भवितव्याचं बोलतायत, पण तरीसुद्धा ह्या दोन्ही पक्षाला अपेक्षित असं राजकीय यश हे काही अद्याप मिळालं नाही. आणि म्हणून येणारी विधानसभा असेल, सध्या सुरू असलेल्या लोकसभा निवडणुका असतील, यामध्ये ह्या दोन्ही राजकीय पक्षांना घवघवीत यश मिळावं अशा पद्धतीची भावना मतदार व्यक्त करतो. राजकीय विश्लेषक असतील, अभ्यासक असतील, पत्रकार असतील, न्यूज चॅनलचे अँकर असतील, हे जेव्हा डिबेट करतायत तेव्हा जनतेचा जो कोल घेतायत, जो सर्वे येतोय, त्यामधून निश्चितपणे असं दिसतंय की महाराष्ट्र नवनिर्माण सेना असेल, वंचित बहुजन आघाडी असेल, हे दोन्ही पक्ष निश्चितपणे येणाऱ्या काळामध्ये महाराष्ट्रामध्ये किंगमेकर ठरतील. यांच्या हाती तुरुपचा पत्ता असेल आणि केंद्र असेल, राज्यात असेल, सत्ता कुणाला सोपवायची याचा निर्णायक जो निर्णय असेल हा ॲडव्होकेट प्रकाश आंबेडकर, सन्माननीय राज ठाकरे निश्चित ह्या नेत्यांच्या हाती असेल.
आणि म्हणून मोठ्या राजकीय पक्ष असतील, राष्ट्रीय पक्ष असतील, त्यांच्या नेत्याबद्दल आणि त्या पक्षाबद्दल जेवढी चर्चा होत नाही तेवढी मोठ्या प्रमाणामध्ये चर्चा आज राजकीय वर्तुळामध्ये जो धुराळा उडालेला आहे तो फक्त आणि फक्त वंचित बहुजन आघाडी आणि महाराष्ट्र नवनिर्माण सेना, ॲडव्होकेट प्रकाश आंबेडकर, सन्माननीय राज ठाकरे हे दोन पक्ष आणि हे दोन नेते हे आत्ताच्या राजकारणामध्ये किंबहुना महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये केंद्रबिंदू ठरलेले आहेत. म्हणून येणाऱ्या काळामध्ये ह्या पक्षाचे ज्या कार्यकर्त्यांना ज्या पद्धतीनं कष्ट उपसलेले आहेत, सामान्य जनतेमध्ये जाऊन कामं केलेली आहेत, त्यांना कुठंतरी निश्चित स्वरूपामध्ये राजकीय प्रतिनिधित्व मिळेल अशी आशा आणि अपेक्षा मतदार राजा व्यक्त करतोय. निश्चितपणे येणाऱ्या काळामध्ये आपल्याला खरी रंगत काय आहे, काय निर्णय येणार आहे, कशा पद्धतीने पक्ष बलाबल होणार आहे यातली चर्चा मतदार, प्रेक्षक, सर्वसामान्य जनता करते आणि लवकरच हा निकाल आणि याच्यातली स्पष्टोक्ती आपल्याला दिसेल. महायुती आणि महाविकास आघाडी ही पूर्णपणे आकार घेतल्यानंतर महाराष्ट्रामध्ये तिसरी आघाडी निर्माण होते की काय अशी सुद्धा एक संशय, अशी एक शंका या ठिकाणी घेतली जात आहे. येणाऱ्या काही दिवसामध्ये सगळं चित्र स्पष्ट होईल आणि मग खऱ्या अर्थानं ह्या निवडणुकीच्या ह्या कार्यक्रमावर आपण सर्व लक्ष ठेवून आहोत. मित्रांनो, ह्या दोन्ही पक्षाच्या कार्यकर्त्यांच्याबद्दल, यांच्या नेत्यांबद्दल, यांच्या प्रचंड गर्दीच्या सभेबद्दल आणि जी काही आता चर्चा ह्या दोन्ही पक्षाचे आणि ह्या दोन्ही नेत्यांचे होते याबद्दल आपली मतं कमेंट्स बॉक्समध्ये व्यक्त करा. आज तूर्त या ठिकाणी थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र. मित्रांनो, आपण माझं चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर अशा पद्धतीच्या वेगवेगळ्या पद्धतीनं वेगवेगळे कंगोरे निवडणुकीचे मी आपल्यासमोर ठेवत असतो. आपण निश्चितपणे मोठ्या प्रमाणामध्ये त्याला साथ देतात, त्याबद्दल आपले आभार. धन्यवाद.